नमस्कार पुरीनो, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. मी आज का नाही पळी पापड करणार आहे गऱ्याचे. तुम्हाला दाखवते कसे करायचे. करूया आपण. काय काय घेतले तुम्हाला दाखवते. बघा पुरीनो, पावशेर गरा आहे. हे एक भांडं भरून गरा घेतला आहे मी. आता ही चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि थोडे जिरे टाकायचे त्याच्यात, म्हणजे छान लागते खमंग पापड. हे किती साहित्य कमी आहे बघा. ह्या कमी साहित्यात चांगले पापड फुगणारे, कुरकुरीत होणारे, मस्त होते ते पापड ह्याचे. आता बघूया आपण कसे करायचे. दाखवते तुम्हाला आता कसं कसं काय करायचं ते. पूर्ण ह्यानं मोजून घेतलाय का नाही गरा मी आता एवढा, तर एवढी 7 पट पाणी ठेवायचं. जरा गरा मोठा वाटला तर 8 भांडी पाणी ठेवायचं.
3, 4,
5, 6, 7.
आणि एक.
माझा जरा मोठा गरा आहे म्हणून मी ती भांडी 8 घेतली. ती बारकी गरा आपण घेतलो ती भांडं, ती 8 भांडी पाणी घेतले. तर आता आपण पाणी चांगलं उकळून घेऊया. चुलीवर ठेवलं मी आता. काय काय बायका रात्री पण भिजत घालते त्या गरा. मी नाही घातलेला, मी आता तसाच हे करणार आहे, वैरणार आहे. तुम्हाला घ्यायचा असला भिजवून तर तुम्ही घ्या. आपल्याला कसं बरं पडेल तसं करायचं. मी आपलं असंच केलं. पाणी आपलं गरम झाले. आता आपण ह्याच्यात मीठ टाकू चवीपुरतं. चवीपुरतं एवढं मीठ टाकायचं, जास्ती बी नाही टाकायचं, खारट बी नाही गोड लागत. थोडं एक चमचाभर जिरे टाकायचे, जिऱ्यानं चांगला कलर येतो. उकळले पाणी आपलं. आता आपण थोडा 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 गरा त्यात सोडूया आता, कारण गिटऱ्या होत नाही ते ना. जरा जरा सोडला की जरा जरा सोडून असं हलवून घ्यायचं, जरा गरा हलवायचा म्हणजे गाठी होत नाही त्या.
असं हलवायचं.
नाही त्या झाल्या गारठी. हो का आपला गरा कसा छान आता वैरला ह्याच्यात. आता हे शिजस्तोवर हलवायचं असं.
आता हे किती वेळ लागतो आई शिजायला?
काय 15-20 मिनिटात शिजतंय, त्याला नाही लय वेळ लागत, कारण बारीक गरा असतो ना तो लगेच शिजतो.
ठीक आहे, ठीक आहे.
पुरीनो आपलं पीठ शिजलंय का बघूया. ही पळी पापडचं वा शिजलंय की आपलं पीठ. चला हे का असं कसं सरसरीत शिजलं या, छान शिजलंय. आता आपण घालूया पापड. चला गरम गरमच घालायचं म्हणजे चांगले पापड होते ती.
गरम गरमच घालायचं ना ग?
लय गार झालं की घट्ट होतं ना लगेच. असं गरम गरम आहे तर थोडं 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 सोडायचं, म्हणजे लय ओघळत बी नाही पीठ. चला पुरणू आपण आता शिजलंय आपलं पीठ. छोटे छोटे पापड घालून घेऊया. पळी पापड बघा आता कसे घालायचे, छोटे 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 घालायचे.
हे का असे घालायचे छोटे छोटे, म्हणजे जास्त तळायला पण बरे आपले, थोडे तेलात तळायला येते ती. आणि हे लगेच गार होतं, त्यामुळे भरा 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 घालायची अशी छोटी छोटी. तुम्हाला मोठे घालायचे असले तर घाला, पण मी आपले असे छोटेच घातले ती.
सगळे घालून घेऊयात.
आता चला सगळे घालून घेऊया आपण असे. एवढ्या सगळ्या पांढऱ्या घातल्यात. आता आता आपण थोडंसं ठेवलंय पीठ, त्याच्यात कलर घालूया. तुम्ही पण पांढऱ्या करा, कलर घाला, वेगवेगळे कलर घातले तरी बी चालते. मी आपला एकच घालणार आहे, लाल थोड्याशा करणार आहे. एवढं पीठ ठेवलंय आपण, आता ह्याच्यात कलर घालूया. हे लाल पट कलर आहे, त्यातला चिमटभर कलर मी घालणार. बस थोडासाच घातला तरी भरपूर लाल होते. बघा कसा, हे बघा कसा कलर आलाय छान आपला आता केसरी केसरी. आपण आता घालूया भातोड्या ह्या राहिलेल्या पिठाच्या. छोटे छोटे घातल्या का नाही की थोड्या तेलात भाजायला येते, तळा येते आणि फुगते त्या पण भरपूर, त्यामुळे छोट्या घालायच्या. थोडे थोडे तेल ओतून आपल्याला थोडे तेलात तळायला येते. चला पूर्वी आपण आता हे सगळे अशा घालून घेऊया. बघा पोरीनो किती छान झालेत आपले गऱ्याचे पापड. आपण परवा केलेले, 2 दिवस वाळवले आता मी. आता हे 2 दिवस वाळलेत, बघा किती चांगले झालेत कलर बिलर त्याचा. आता हे का नाही तेलात टाकलं की असे टंब फुगते. थोड्या साहित्यात आपले पावशेर गऱ्याचे पापड आहेत बघा, हे थोड्या साहित्यात केलेत, तुम्ही पण करून बघा. आता हे तुम्हाला तळून दाखवणार मी. चला आपलं तेल तापले पुरीनं, आता आपण तळून घेऊया. बघा कसे फुगतायत आपले पापड. बघा तुम्ही पण असे करू शकता. हे मी थोडेसे कलरचे केलेले आहेत, बघा किती छान फुगलेत. छोटे छोटे करताना घातले, तुम्हाला दाखवले ते परवा मी. बघा कसे फुगलेत मस्त, डबल टेबल फुगलेत का नाही. आणि एकदम सोपी पद्धत. बघा मुलींनो तळून झालेत आपले पापड, ही पळी पापड गऱ्याचे. बघा ह्याच्यात तेल पण जास्त राहत नाही, किती सुंदर झालेत बघा, खायला एकदम मस्त. कारण ह्याच्यात जास्त तेलकट वाटतच नाही, ती अजिबात तेल नाही. आत्ताच तळले बघा मी, किती छान आहेत बघा, तुम्ही पण करा. माझी ही पळी पापडची रेसिपी आवडली असली करायची तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.